जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. देवतेचे देवपण श्रद्धेने जपले तुम्ही. देवतेचे देवपण श्रद्धेने जपले तुम्ही. म्हणून सर्व आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आदिवासी दिनाबद्दलचे काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, नऊ ऑगस्टला दरवर्षी जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जगभरातील सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन, नृत्य करून हा दिवस साजरा करतात. मानवाची जसजशी उत्क्रांती होत गेली तसतसे मानवाने पृथ्वीच्या निरनिराळ्या खटकांवर प्रवास करणे सुरू केले. तेथील वातावरणाशीही त्याने जुळवून घेतले. हळूहळू ती शब्द, बोली, भाषा आणि पुढे संवाद अशी उत्क्रांती होत गेली. आजही जगाच्या कानाकोपऱ्यात अनेक आदिम जमाती आपली भाषा, रीती, परंपरा जपत निसर्गाच्या सानिध्यात राहणे पसंत करतात. अनेक वर्षांनंतर जी बाब समोर आली ती अतिशय धक्कादायक होती. ती बाब म्हणजे निसर्गातील मूळ निवासी समूहांनी निसर्ग जपण्याचे मोलाचे कार्य केले, परंतु आधुनिक समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ न शकल्यामुळे ते शिक्षण, आरोग्य, रोजगार व इतर सोयीसुविधांपासून वंचित राहिले. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आदिवासी दिन घोषित केला. आपल्या देशातही पेसा कायदा नव्हे, अनेक आदिवासी बांधवांना विशेष अधिकार देण्यात आला आहे. त्यामुळे त्यांची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. जंगल तेथे आदिवासी, आदिवासी तेथे जंगल असल्यामुळे आदिवासी निसर्गातील प्रत्येक वस्तूला आपले दैवत मानतात. मानलेल्या गुरुसाठी अंगठा देणारे एकले म्हणजे आदिवासी, राजे शिवबांचे मावळे म्हणजे आदिवासी, अन्यायाविरुद्ध पहिला बंड पुकारणारा राघोजी भांगरे म्हणजे आदिवासी, सह्याद्रीचे मालक म्हणजे आदिवासी, संस्कृतीचे जनक म्हणजे आदिवासी, कलेचा उत्तम नमुना म्हणजे आदिवासी, पर्यावरणाचं रक्षण करणारा म्हणजे आदिवासी. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, गरज उठे गगन सारा, गरज उठे गगन सारा, समुद्र छोडे अपना किनारा, समुद्र छोडे अपना किनारा, हिल जाए जहान सारा, हिल जाए जहान सारा, जब गूंगे जय हर का नारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.